कोण हिरवं टरबूज म्हणतंय, काकडी म्हणतं, कोण याला वेगवेगळी प्रत्येक प्रांतानुसार वेगवेगळी नाव आहे, परंतु हे कॉमन येतं. ह्याच्यामध्ये एक रस आहे, जो रस आपल्या आतड्यामध्ये पाचक पित्त वाढवण्यासाठी प्रचंड काम करतं चांगलं. दुसरं, अग्न्याशयाचा जो कॅन्सर आहे, अग्न्याशय म्हणजे काय, पॅनक्रियाज, पॅनक्रियाजमध्ये एक स्टोन्स होतात, ते अगदी दुर्मिळ असतात. तर त्या पॅनक्रियाजला सगळ्यात महत्त्वाचं काम आहे इन्सुलिन तयार करायचं काम आहे. हा, बरोबर आहे. तर त्या पॅनक्रियाजचं काम वाढवण्यासाठी, पॅनक्रियाज हा कॉमन कुणालाही अवयव माहीत नाही की ज्याचं कार्य प्रचंड मोठं आहे आणि आपल्याला त्याची प्रचंड आवश्यकता आहे. तर त्या पॅनक्रियाजचं काम वाढवण्यासाठी हे जे दिसतंय याला आपण रान टरबूज म्हणू, रान काकडी म्हणू, रान तोंडलं म्हणू, काय जे म्हणाल ते, याच्यामध्ये पाच सहा प्रकार आहेत. जसं हे लहान आहे तसं मोठं येतं, लांबडं येतं आणि अगदी तुमच्या तोंडल्याप्रमाणे पण येतो, वेल असाच येतो. जर तुम्ही एरिया वाईज जर गेला, अगदी तुम्ही जो कळसुबाईचं शिखर आहे त्या डोंगरात जर गेला तर हा आयटम जो आहे तो लांबडा येतो. तर याच्या पानांचा रस आणि हे छोटं छोटं लागलेलं आहे, तर हे आवर्जून खायला पाहिजे. हे सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यापुरतंच येतं नैसर्गिकरित्या, इतर वर्षभर तुम्हाला हे दिसणार नाही आणि उगवत नाही. तुम्ही पाणी घालतो म्हणला आणि ह्याला उगवतो म्हणला तर येत नाही. शरद ऋतूतलं जे एक चांदणं येतं तर त्या शरदातल्या चांदण्याच्या वेळेलाच हे खायला मिळतं विशेष करून. दुसरा याचा उपयोग बघा, ह्या शरदाच्या ऋतूमध्ये जे ऑक्टोबर हीट असते, नैसर्गिकरित्या जे शरीरातलं पित्त वाढतं तर त्या पित्ताला बाहेर काढण्यासाठी विशेष करून हे येतं. दुसरं एक नाकातनं गुन्हा फुटण्याचं एक असतं. उन्हाळ्यामध्ये आणि ऑक्टोबरमध्ये दोन वेळेला बऱ्याच लोकांचं नाकातनं आपोआप रक्त यायला सुरुवात होतं. तर त्याचं कारण काय, तर आपल्या ज्या रक्तवाहिन्या, त्या रक्तवाहिन्यामध्ये पित्त साठतं आणि त्या पित्त साठल्यामुळे एक प्रेशर येतं आणि त्या प्रेशर ज्या वेळेला येतं त्यावेळेला ज्या कमकुवत असणाऱ्या ज्या वाहिन्या आहेत त्या फुटतात. बऱ्याच वेळेला मेंदूतल्या ज्या रक्तवाहिन्या आहेत ह्या अशा सुद्धा न कळत फुटून पॅरालिसिस होतो. तर ह्या तिन्ही कारणाला उपयोगी असणारं बहुगुणी असणारं हे आहे, जे मेंदूतला रक्तस्राव होऊ देत नाही, नाकातनं रक्तस्राव होत नाही, मूळव्याधमधून होणारा रक्तस्राव थांबवतंय आणि स्त्रियांमध्ये होणारा अतिप्रदर जो म्हणतो किंवा अंगावर जास्त जातो, तर ह्या सगळं थांबवण्याचं काम हे एकमेव वनस्पती करते. तर याची पानाची पण भाजी खातात आणि हे जे छोटं छोटं आहेत हे परतून तोंडल्याची जशी भाजी करतो आपण तशी ती भाजी करून खातात.